Marathi स्वादघरमध्ये तुमचं स्वागत. आज आपण झणझणीत ठेच्याची रेसिपी पाहणार आहोत. पाहूया साहित्य.
पाव किलो तिखट मिरची, पाऊण वाटी शेंगदाणे, पाव वाटी लसूण, चवीनुसार मीठ, एक चमचा जिरं आणि एका लिंबाचा रस. तिखट मिरचीचे तुकडे केले ते आपण चांगले भाजून घेऊया. हे भाजताना ते चांगल्या प्रकारे भाजले जातील, मिरचीला डाग पडतील असे ते भाजून घ्यायचे. तुम्ही पाहाल तर ह्या मिरचीला असे काळपट असे डाग पडलेले आहेत. याचा अर्थ आपली मिरची व्यवस्थितरित्या भाजून झालेली आहे. शेंगदाणे खरपूस भाजून घेऊया. आपले शेंगदाणे आता भाजून झालेले आहेत, त्यात एका भांड्यात आपण काढून घेऊया. आता लसूण चांगला परतवून घेऊया. आता आपला लसूण भाजून झालेला आहे. आता आपण जिरं भाजून घेऊया. आता हे सर्व साहित्य जे भाजून घेतलेलं आहे ते आपण आता मिक्सरला लावून घेणार आहोत. सर्वप्रथम मिरची घालूया, शेंगदाणे, लसूण, जिरं आणि मीठ आणि तिखट कमी होण्यासाठी लिंबाचा रस घेतलाय. आपण हे आता मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. आपलं आता हे जाडसर वाटण तयार झालेलं आहे. आता आपण हा तेलावर परतून घेणार आहोत. यासाठी छोटी पळी, पाच पळी आपण तेल घेऊया आणि आता ह्या तेलावर आपण हा जो ठेचा आहे तो परतून घेणार आहोत. तुम्ही पाहाल तर हा आपण जाडसर वाटून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे, लसूण असं दिसतंय. हा पूर्ण बारीक वाटायचा नाही, जाडसरच वाटून घ्यायचा.
आता आपला हा ठेचा भाजून झालेला आहे. केवळ पाच मिनटं हा चांगला तेलावर परतून घ्यायचा. आता तुम्ही बघाल तर आपला हा ठेचा चांगल्या प्रकारे परतलेला आहे आणि आता हा आपण काढून घेणार आहोत. आता ठेचा तयार झालेला आहे. हा आता आपण काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत. बऱ्याच ठिकाणी ह्या ठेच्याला काही भागांमध्ये खर्डा म्हणून देखील बोललं जातं. ह्याची खासियत अशी आहे की हा तुम्ही प्रवासामध्ये सहजरित्या कॅरी करू शकता. हा महिना दीड महिना आरामशीर टिकतो. तुम्हाला हा काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये स्टोअर करायचा आहे आणि प्रवासाच्या दरम्यान देखील तुम्ही हा वापरू शकता. कारण का बऱ्याचदा भाजी, कालवण हे पदार्थ आपले खराब होतात, पण हा ठेचा असा प्रकार आहे की हा आपण कुठेही कितीही दिवस वापरू शकतो. त्यामुळे हा तुम्ही प्रवासादरम्यान नक्कीच घेऊन जाऊ शकता. हा तुम्ही भाकरी, चपातीसोबत देखील खाऊ शकता. हा ठेचा कसा झाला आहे हे तुम्ही करून पहा आणि आम्हाला कमेंट्सद्वारे प्रतिक्रिया कळवा. तसंच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला आणि फॉलो करायला विसरू नका. बाय.